हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबत एक अ, आमचे खूप चांगले स्टुडंट आहेत आपण म्हणूयात, की त्यांनी वन ऑन वन सेशन्स घेतलेले आहेत. इनर चाइल्ड हिलिंगचं जे वन ऑन वन सेशन्स आहेत ते घेतलेले आहेत. आता ते पूर्णत्वाकडे अ, चाललेलं आहे, प्रवास आता संपत आलेला आहे. पण प्रवास संपण्याआधीच खूप चांगले चांगले एक्सपिरियन्स, चांगले चांगले अनुभव त्यांच्या अ, आयु- या सगळ्या प्रवासात, इनर चाइल्ड हिलिंगच्या, सेल्फ अपग्रेडेशनच्या या प्रवासात आले. तर ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना काय काय एक्सपिरियन्स आले ते. How many of you excited? म्हणजे ज्यांना कोणाला एक्साइटमेंट आहे हे सगळं जाणून घेण्याची, त्यांनी कमेंट्समध्ये ई म्हणून लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही एक्सायटेड आहात. हा त्यांचा अनुभव आहे, हा ते स्वतः सांगत आहेत, म्हणजे त्याची अनुभूती त्यांनी स्वतः घेतलेली आहे. ड्रास्टिक शिफ्ट झालेला आहे. बऱ्याचशा लिमिटिंग बिलीफ होत्या मनामध्ये, तेही रिलीज झालेत. तर आपण उशीर न करता त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आणि अ, हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा तुम्ही नक्की, की जे फ्रस्ट्रेटेड आहेत आयुष्यामध्ये, ज्यांना असं वाटतं की काहीच सोल्युशन नाहीये, अशांना नक्की शेअर करा, कारण की हा तेवढाच प्रेरणादायी इन्स्पिरेशनल व्हिडिओ असणार आहे. सो welcome Ajitji, मी तुमचं स्वागत करते आपल्या या सेशनमध्ये. आणि येस, सो नमस्कार अजितजी, स्वागत आहे तुमचं. अ, तर आम्हाला सांगा की इनर चाइल्ड healing किंवा त्याच्या आधी जेव्हा तुम्ही ऍडव्हान्स जॉईन केलं त्याच्यानंतरचा तुमचं काय काय एक्सपिरियन्स आहे ते सांग ते सांगा. Over to you.
अ, नमस्ते. अ, माझी स्पिरिच्युअल जर्नी ऍक्च्युली लॉकडाऊन नंतर सुरू झाली, कारण की लॉकडाऊन मध्ये बऱ्याचशा अ, वाईट घटना, वाईट प्रसंग, रिलेशनशिप किंवा फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन या सगळ्या गोष्टीमुळे माझी स्पिरिच्युअल जर्नी त्या दरम्यान सुरू झाली.
हम्म,
त्यावेळी बऱ्याचशा वेगवेगळ्या healing याच्यातून मी गेलो, पण त्यातून सॉल्युशन मिळत नव्हतं किंवा मिळालं सॉल्युशन तर त्याचं अ, म्हणजे काही अ, वेळेसाठी त्याचं सॉल्युशन असायचं, पण फायनल आउटपुट मला मिळत नव्हतं, फायनल रिझल्ट मिळत नव्हतं. आणि अ, एप्रिल मेच्या दरम्यान मी अ, मॅडमचे फ्री लेक्चर जॉईन केलं आणि मला मी डेली healing जॉईन केलं आणि डेली healing जॉईन केल्यापासून मला जो चेंजेस माझ्यामध्ये दिसायला लागला की अ, मी आधी फॉरगिव्हनेस करत होतो, म्हणजे अ, आधीच्या स्पिरिच्युअल, पण या अ, म- याच्यामध्ये आल्यानंतर जे मी फॉरगिव्हनेस करायला लागलो त्याच्याने माझ्यामध्ये इतके बदल झाले माझ्या रिलेशनशिपमध्ये, म्हणजे ते भले प्रोफेशनल असो, फॅमिली रिलेशन्स असो, त्यामध्ये खूप चेंजेस. आणि मग मला ही जर्नी खूप आवडायला लागली. म्हणजे मी ऍक्च्युली याचा एवढं मला फायदा होऊ लागला, जे माझं प्रोफेशनल करिअर जे होतं ते पूर्णपणे डाऊन झालेलं, ते या डेली हिलिंगने त्याच्यामध्ये बरेचसे चांगले बदल घडले. मग मी ऍडव्हान्स केला, नंतर सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन केलं आणि आता मी जे मिरॅकल माझ्या आयुष्यात घडलेत, म्हणजे मी मध्ये पण शेअर केलं की मी पडलो होतो ट्रेनमधून, ट्रेनच्या याच्यातून, पण त्यातूनही मला जे काय लागलं होतं ते मी सेल्फ healing केलं विदाउट मेडिसिन.
वा, हो, मस्त.
आताही माझा दात दुखतोय पण मी मेडिसिन टाळतोय आणि healing जे आपलं डेली आहे, चॅन्टिंग, टॅपिंग, त्याने जेवढं हील करता येईल तेवढं करते. आधीच कसं व्हायचं की मी म्हणजे कोलॅप्स व्हायचो किंवा माझ्या गुरूंवर अवलंबून राहायचो. बऱ्याच जे स्पिरिच्युअल याच्यात होतं ते गुरूंवर अवलंबून राहावं लागतं.
हम्म.
पण मॅडमनी स्वतःमध्ये एवढं कॉन्फिडन्स बिल्ड केलाय की या टॅपिंग आणि या चॅन्टिंगमुळे आणि वेगवेगळ्या टूल्समुळे की आता मॅडमने सांगितलेले टूल्स वापरून त्यातून मी ओव्हरकम करू शकतोय.
हम्म, हम्म.
कारण की जास्त मॅडमवरती डिपेंड राहायची गरज नाही. म्हणजे मॅडमने म्हणजे प्रत्येक जो कोणी मॅडमकडे येतो त्याला स्वावलंबी बनवलं आणि तो स्वतः सेल्फ healing करू शकतो. एवढी सगळ्यांमध्ये पॉवर निर्माण केले. Thank you madam. आणि बऱ्याचदा आधी असं व्हायचं की मी बऱ्याच लोकांकडून लोकांकडून एक्सपेक्टेशन करायचो किंवा ब्लेमिंग करायचो, कम्पॅरिझन करायचो.
Wow, thank you, thank you so much. हम्म.
अरे तो माझ्यानंतर आला आणि त्याला चांगले चांगले प्रोजेक्ट मिळत आहेत, त्याला चांगले पैसे मिळत आहेत, किंवा ब्लेमिंग करायचो याच्यामुळे माझं करिअर होत नाही, याच्यामुळे माझा प्रोजेक्ट गेला. हा जो माझा निगेटिव्ह पॉइंट होता तो इथे आल्यानंतर खूप म्हणजे खूप प्रमाणात चेंज झालाय. म्हणजे आता मी भले मनात जरी विचार आला पण त्याच्यावर ओव्हरकम कसं करायचं, तो विचार कसा बाजूला करायचा हे मी शिकलो यातून.
हो. वाव, मस्त.
आणि ऍक्सेप्टन्स वाढले, जे आधी ऍक्सेप्टन्सच नव्हतं, ती ही सिच्युएशन घडली.
येस,
म्हणजे आज पण असं आलं की अरे माझी बोरिवली ट्रेन मिस झाली, आता मला दुसरी ट्रेन पकडावी लागेल. पण नंतर मला चर्चगेट मिळाली, मग आता मला बोरिवलीला उतरावं लागेल, दुसरी मिळेल का नाही. पण नंतर आता ते एक्सपेक्टेशन किंवा ऍक्सेप्टन्स वाढले. अरे वा, म्हणजे युनिव्हर्सने माझ्यासाठी हे वेगळं रूट तयार केला.
तयार केलंय.
म्हणजे बोरिवली तुझ्यासाठी नव्हती पण तुला चर्चगेट ट्रेन मिळाली आणि तुझा प्रवास चांगला झाला, जो बोरिवलीमध्ये कदाचित झाला नसता.
<chuckles>
हे जे ऍक्सेप्टन्स आहे, हे जे म्हणजे पॉझिटिव्हनेस आहे तो वाढला गेलाय.
झाला नसता. वाव.
आणि मिरॅकल घडतायत की मला लोक समोरून विचारतायत कामासाठी, जे ज्यांच्याकडे मी कामं मागायला जायचो किंवा ज्यांच्या ज्यांना सारखं सांगायचो की मला काम द्या, आज बरीचशी लोक समोरून येत आहेत की अरे तू करशील का, मग हे करशील का, आणि जबाबदाऱ्या वाढतायत.
हो, काम वा.
म्हणजे मी फक्त ऍज अ ऍक्टर काम करत होतो. आता माझ्याकडे आर्टिस्ट मॅनेजमेंटसाठी मला आता जी मी वेब सिरीज करतोय त्यात आर्टिस्ट मॅनेजमेंटची माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे.
जबाब
तर ह्या गोष्टी भले त्या नवीन नाहीत माझ्यासाठी, त्या नवीन आहे, पण मी चॅलेंज म्हणून घेतोय आणि मला यातून काहीतरी चांगलं शिकायला मिळतंय म्हणून युनिव्हर्स मला ते कामं मिळवून देतोय.
हा हा.
हा पॉझिटिव्ह विचार माझ्यामध्ये बदल झालाय. Thank
विचारायचंय की या सगळ्या प्रवासांमध्ये स्वीकारात्मक होणं गरजेचं आहे ना, माणूस पॉझिटिव्ह राहू शकतो पण किती वेळ राहणार ना, तर ऍक्सेप्टन्स झोन जो आहे तो कसा तुम्ही कंटिन्युएशन मध्ये आणलात, म्हणजे तो आणता येतोय का, का त्यासाठी खूप काही वेगळे प्रयत्न करावे लागतात का?
नक्कीच मी सांगेन असं की मी आता रिलेशन नाही सांगत, पण खूप निगेटिव्ह झालेलं माझ्या बाबतीत आणि मी ऑफिसला होतो आणि मी डिस्टर्ब झालो. पण मग मी काय केलं की मी आपलं चॅन्टिंग, माइंडफुल टॅपिंग ते केलं आणि संध्याकाळी ते रिलेशन एकदम चेंज झालं.
हा हा.
म्हणजे जे मला डिस्टर्ब होत होतं, हा म्हणजे हे मिरॅकल रिझल्ट आहे जे मी असे बरेचसे आहेत.
<laughs> वा.
आता आपल्या शॉर्ट टाइम मध्ये आपण सांगू शकत नाही, पण हे खूप मिरॅकल रिझल्ट आहेत असे.
खूप आहेत की असं तुम्हाला जे वाटत होतं की फ्रस्ट्रेटेड आहे बाबा, मनात नकारात्मक विचार येत होते की माझं काहीतरी कोणीतरी वाईट चिंततंय का, कोणीतरी माझा माझ्याबद्दल वाईट विचार करतंय का आणि त्यामुळे माझ्याकडे काम धंदा येत नाहीये किंवा त्यामुळे माझं सगळे एरियाज ऑफ लाईफ ब्लॉक झालेत का, जसं की तुम्ही म्हटलं होतात की तुम्ही पडला होतात, हेल्थ चॅलेंजेस होते, रिलेशन चॅलेंज, ते आता मनातनं आपसूक गेलंय का ते काढावं लागलं, आता ते विचारही येत नाहीत, काय झालंय त्याच्याविषयी?
नाही, विचार मॅडम अजून येत आहेत, अजूनही ते निगेटिव्ह विचार येतात, पण ते काढू शकतोय मी. पहिला ते माझ्याकडे काढण्याचे टूल्स नव्हते किंवा मी स्वतःहून काढत नव्हतो, त्यात अडकत होतो आणि त्या त्यात अडकून अडकून स्वतःला आणखी डिस्टर्ब करत होतो, अजून फ्रस्ट्रेट होत होतो, डिप्रेस होत होतो.
हा. अडकत.
पण आता ओके, मला माझं ध्येय आता ठरलेलं आहे. मला आता जे फोकस आहे की जे तुम्ही आपण डेली रिच्युअल मध्ये लिहितो की फोकस, त्यामुळे फोकसकडे लक्ष दिल्यानंतर मग ह्या गोष्टी आपोआप साईडला होतात.
फोकस
आणि आपल्याकडे काय आहे, thank you कशाला म्हण, येस, ते डेली रिच्युअल मध्ये thank you म्हणायला म्हणणं गरजेचं आहे, कशासाठी प्रेम करतो आणि आपण ते सगळं लिहितो आणि त्या लिखाणाचा पण परिणाम होतोय की व्हिज्युअलायझेशन काय आहे किंवा डेली अफर्मेशन काय आहे.
साईडला होत. <laughs>
तर ह्या पाण्याच्या अफर्मेशनमुळे पण फरक पडतोय. तर भरपूर वेगवेगळ्या गोष्टीमुळे माझ्या आयुष्यात खूप बदल झाला. ड्रॅस्टिक.
मस्त. म्हणजे प्रत्येक जे काही तुम्ही कोर्स केले आतापर्यंत माझ्यासोबत लाईफ बॅलन्सिंग सिस्टीम बद्दल, प्रत्येक कोर्सला काय म्हणाल, वर्थ it आहे की प्रत्येकामध्ये तेवढेच टूल्स आहेत की जे तुम्ही तुमच्या स्वतःहून वापरू शकता का कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं?
नाही नाही स्वतःहून वापरू शकतो, कारण ते टूल तुम्ही दिलेले आहेत आणि ते कधीही यूज करू शकतो, असं नाही की, आणि त्याची एकदा मला प्रॅक्टिस जर झाली तर मी ती कधीही यूज करू शकतो. म्हणजे अ, आता तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, पण जर माझी ती डेली प्रॅक्टिस झाली तर मी ते स्वतःहून पण यूज करू शकतो. त्यामुळे अ, म्हणजे स्वावलंबीपणा जो आहे ही सुरुवात झाली मॅम. ही तर माझी प- पहिली अ, इयत्ता असेल, त्यामुळे.
येस <laughs> येस, ओके, तुम्ही फ्री झालात, हरकत नाही. तर मी तुम्हाला एकच सांगेन की या सगळ्या जर्नीमध्ये करिअर वाईज पण तुमची गाडी सुटली, जसं की आपण बिझनेस रिलेटेड पण तुम्हाला कोचिंग केलं की बाबा बिझनेस रिलेटेड कसा अप्रोच पाहिजे, किंवा त्याच्याबरोबर healing पण केलं, जे लाईफ कोचिंग होतं ते केलं, Mind Programming केलं की बिझनेस बद्दल तुम्ही जे तुमचं जे आता प्रोफेशन आहे त्याबद्दल तुमचे बरेचसे ब्लॉकेजेस होते, तर त्याचा जो मिरॅक्युलस रिझल्ट तुम्हाला मिळाला की जसं तुम्ही आत्ता पण मेन्शन केलं की ज्या लोकांकडे तुम्ही जात होतात तीच लोक आता तुमच्याकडे येत आहेत की आमचं काम कर म्हणून, तर तो अनुभव कसा होता?
हा. हो. येस. हा. हो हो. येस. अ, खूप छान होता. म्हणजे माझ्या बरेचसे लिमिटिंग बिलीफ्स होते, बरेचशा निगेटिव्ह गोष्टी होतात की अ, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये एक ठराविक ग्रुप आहे त्यांनाच कामं मिळत आहेत, ठराविक अ, जात धर्म त्यांनाच कामं मिळतात, असे बरेचसे लिमिटिंग बिलीफ्स होते. अ, किंवा माझ्याकडे एवढं टॅलेंट असून मलाच काम मिळत नाहीये, अ, तुमचा वशिला पाहिजे वगैरे, हे बरेचसे लिमिटिंग बिलीफ्स होते, त्या आत्ता पूर्णपणे निघून गेल्या.
वा,
आणि याच्यामुळेच माझ्याकडे काम येत आहेत, असं नाही की अ, याच लोकांकडे. आणि अ, जे माझ्यासाठी वर्थ आहे किंवा माझ्यासाठी चॅलेंजवाले आहेत ती कामं येत आहेत, चांगली चांगली कामं येत आहेत. म्हणजे अ, जो थॉट होता तो खरंच आता निघून गेला, बिलीफ निघून गेले.
निघून गेला. येस, त्या लिमिटिंग बिलीफवर काम केलं आणि फ्रिक्वेन्सी चेंज झाली आणि जी लोक नको म्हणत होती तीच अट्रॅक्ट झाली. म्हणजे ते, ते तुमच्याकडे स्वतःहून यायला लागले की बाबा रे आमचं काम कर, आणि देतायत पण.
येस.
म्हणजे तू लास्ट सेशनमध्ये आपलं बोलणं झालं होतं तर तुम्ही काही जणांना होल्डवर पण ठेवले की कारण की मला वेळच नाहीये द्यायला त्यांना, किंवा ते त्या तारखा तुमच्या अवेलेबल नाही.
हो हो हो.
तर हा एक अबंडन्सच आहे, मॅजिक आहे. तर काय सांगाल जे बघतायत तुम्हाला किंवा जे ऐकतायत तर त्यांना काय सांगाल तुम्ही एक दोन वाक्यामध्ये की काय आहे हे जर्नी म्हणजे?
मी तर म्हणेन की अ, माझ्या मी लकी आहे की मला ही जर्नी मिळाली. आणि अ, अ, सगळ्यात पहिलं म्हणजे अ, मॅमने सांगितलं स्वतःला खाली करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला खाली कराल तुमच्या निगेटिव्ह याच्यातून तर अबंडन्स ॲटोमॅटिकली तुमच्याकडे येतो. आणि ते अ, खाली करण्याचं आपल्याकडे खूप चांगलं टूल आहे जे मला आधी माहित होतं, पण त्याचा उपयोग मी केला नाही किंवा ते अ, कसं यूज करायचं हे माहित नव्हतं.
माहित होतं.
आणि एवढं पॉवरफुल टूल मॅम अ, जे दिलंय मला ते खूप खूप thank you ma'am. Yes.
Yes, thank you.
कारण hooponopono prayer मध्ये एवढी जादू आहे, एवढी अ, हे आहे. प्लस टॅपिंग, ते टॅपिंग सकट करायचं ते अ, याच्या आधी मी कुठे शिकलो नव्हतो, पण ते टॅपिंग मर्ज करून जे अ, करणं आहे त्याच्याने बरंच अ, मा- मी रिकामा झालोय निगेटिव्ह याच्यातून, विचारातून, आणि पॉझिटिव्हली त्याच्यात चेंजेस होतात.
ग्रेट. <laughs> तर मी तुमच्या नो- ह्याच्यावर एक जोडते की जे कोणी बघतायत ना, तर हे magical result within three to four मंथ्समध्ये झालेले आहेत. असं काही नाही की वर्षानुवर्ष करतात. आणि जसं ते बिझी झालेले आहेत आता, तरी त्यांच्या बिझी स्केड्यूलमध्ये सुद्धा हे जेव्हा जेव्हा त्यांना ट्रिगर्स येतात किंवा जेव्हा जेव्हा त्यांचा इमोशनल इम्बॅलन्स होतोय, तेव्हा तेव्हा तिथल्या तिथे ते स्वतःला बॅलन्समध्ये आणतात, तिथल्या तिथे स्वतःला सावरू शकतात. तर ही पॉवर आहे Mind Programming, healing आणि टॅपिंगची. तर तुम्हालाही याचा अनुभव घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, फ्री सेशन तुम्ही अटेंड करू शकता, येऊ शकता त्याला. आणि त्याच्यानंतर तुम्ही डेली healing मध्ये जेव्हा याल तेव्हा एक एक एरिया ऑफ लाईफ तुमचा हील आणि क्लेन्स होऊ शकतो, बॅलन्स होऊ शकतो. तर माझं या ह्याच्यावर, अजितजींच्या ह्याच्यावर एकच सांगणं आहे की सोल्युशन अवेलेबल आहेत, पण आपण फोकस सोल्युशन्सकडे केला आणि त्या according step by step actions घेतल्या तर ती सोल्युशन्स आपल्या अलाइनमेंटमध्ये येतात. नाही तर सगळं लक्ष आयुष्यभर सगळ्या प्रॉब्लेम्सकडेच जातं आणि प्रॉब्लेम्स आयुष्यात मोठे व्हायला लागतात. सोल्युशन्स असूनही त्याचा उपयोग होत नाही. सो तुर्तास तर thank you, thank you so much Ajitji की तुम्ही हे एवढं सगळं छान शेअर केलं आमच्या सगळ्यांसोबत आणि जे बघणारे आहेत त्यांनाही तुम्ही सांगितलं त्याबद्दल thank you so much. तर भेटूया अशाच एका चांगल्या एक्सपिरियन्स शेअरिंग सहित किंवा healing आणि टॅपिंग व्हिडिओ सहित. Thank you so much. Thank you.